माचाळ दुर्गावर जाताना आपणाला असा या ठिकाणी पायरी मार्ग आहे. माचाळगडाला आता जाऊन येऊ आपण. त्या टेकडीवर किल्ला आहे. गडावरून विशालगड पाहिला तर असा आपणाला त्या टोकापासून ते या टोकापर्यंत किल्ला आहे. आणि अशा मे महिन्यामध्ये आपण माचाळगडाची सफर करत आहोत. गडाच्या बाजूला आपणाला असे फक्त बघा हे कोरीव दगड, चिऱ्याचे दगड असा एवढाच काही ते अवशेष आपणाला पाहायला भेटत आहे अजूनपर्यंत. शेवटी आपणाला हे पहा असा एक बुरुज पाहायला भेटला. जो आहे तो आंबाघाट आहे. सुद्धा बुरुज असावा, परंतु जाण्यासाठी मार्ग काही नाही. असा खालपर्यंत गेला आहे. बुरुज दिसत आहे मोठा. या ठिकाणी गव्यांची खूप मोठ्या प्रमाणात भीती असते, त्यामुळे जरा सावध. किर झाडी. विशालगडाच्या कोकण दरवाजातून थोडं पुढं आल्यानंतर आपण हा माळ आहे व त्याच्या अगोदर आपणाला ही अशी गडाची तटबंदी पाहायला भेटत आहे. चला आपण बाहेर निघू पटकन. माचाळ दुर्गावर जाताना आपणाला असा या ठिकाणी पायरी मार्ग आहे. आपण माचाळ दुर्गावर आता निघालो आहे. असा हा पायरी मार्ग आहे. या मार्गाने आपल्याला माचाळ गडावर जाण्याचा मार्ग आहे.
कोकणातील थंड हवेचे ठिकाण म्हणून सह्याद्रीच्या रांगेत असलेले माचाळ हे पर्यटन स्थळ नव्याने विकसित होत आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने या स्थळाचा ब वर्ग पर्यटन स्थळात समावेश केला आहे. माचाळ गावाच्या पठारावर असलेल्या मुचुकुंदी ऋषीच्या गुहेला अनेक जण भेट देतात, पण गावाच्या नावानेच ओळखला जाणारा माचाळदुर्ग मात्र कोणालाच परिचित नाही. मात्र माचाळगड हा खूप सुंदर आणि भरपूर अवशेष असणारा किल्ला आहे. या किल्ल्याला जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग म्हणजे आपला विशाळगडाचा कोकण दरवाजा. साधारण या ठिकाणापासून आपणाला 45 मिनिटे लागतात. माचाळ या भटकंतीत मला जे काही पाहायला भेटले किंवा जे मला दिसले ते मी या व्हिडिओच्या मार्फत आपणाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात असलेल्या लांजा या तालुक्याच्या ठिकाणापासून माचाळ गावाच्या पायथ्याशी असलेल्या चिंचुर्ती गाव 32 किलोमीटर अंतरावर आहे. येथून माचाळ गावात जाण्यासाठी साधारण पाऊण तासाचा वेळ लागतो. माचाळ गावातून ईशान्य दिशेला असलेल्या माचाळ दुर्गाच्या टेकडीवर जाण्यासाठी पुन्हा 45 मिनिट पायपीट करावी लागते.
विशालगड आणि माचाळगड यांना जोडणारी ही खिंड आहे. या खिंडीपासून आपण गडावर जाऊ शकतो. कोकण दरवाजाने खाली दरीत उतरून समोरील झाडी भरल्या माचाळ दुर्गाच्या टेकडीवर जाता येते. कोकण दरवाजाच्या या वाटेने गडावर जाण्यासाठी फक्त पाऊण तासाची वेळ लागते. शिवाय माचाळ गावातील गावकरी विशालगडावर जाण्यासाठी याच वाटेचा वापर करत असल्याने वाट पूर्णपणे मळलेली आहे. किल्ल्याच्या अवशेषांची मात्र टेकडीवर शोधाशोध करावी लागते. कोकण दरवाजाने खाली उतरून पुन्हा माचाळ डोंगर चढावा लागतो व डोंगराला लागून 15 ते 20 पायऱ्या बांधलेल्या आहेत. या पायवाटेने डोंगर चढायला सुरुवात केल्यावर पायवाटे शेजारी विशालगडाच्या दिशेने दरीकाठावर तटबंदीत काही घडीव दगड पाहायला मिळतात. या वाटेने टेकडीच्या वरील भागात जाताना काही ठिकाणी ढिगाऱ्यात रूपांतर झालेली तटबंदी जाणवते. पायवाटेने टेकडीच्या माथ्यावर आल्यावर माथा डावीकडे व दरी उजवीकडे ठेवून पुढे जाताना वाटेला लागूनच किल्ल्याच्या बुरुजाचा गोलाकार पाया व त्यावरील घडीव दगड पाहायला मिळतात. येथे उर्वरित अवशेष पाहण्यासाठी मात्र आपणाला झाडीत जावे लागते व झाडी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपण सावधगिरीने व आपल्यासोबत जर ग्रुप असेल तर आणि तरच या ठिकाणी या. झाडीमध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात अवशेष पाहायला भेटतात. अशा प्रकारे आपण या गडाची सफर करू शकतो. गडाची समुद्रसपाटीपासून उंची 4000 फूट असून त्रिकोणी आकाराचा गडमाथा साधारण 3 एकरवर पसरलेला आहे. पण हा माथा पूर्णपणे झाडीने भरला आहे. त्यामुळे झाडीमध्ये आपणाला शोधाशोध करण्यासाठी खूप वेळ जातो. साधारण 1.5 ते 2 तासाचा वेळ या ठिकाणी आपणाला गड पाहण्यासाठी लागतो. महाराजांच्या आज्ञापत्रातील वचनानुसार किल्ल्यासमीप दुसरा डोंगर असू नये व असल्यास तोडून गडाच्या गड त्या ठिकाणी बांधावा अशी आज्ञा आहे. शिवकाळात या किल्ल्याचा कोणताही उल्लेख येत नाही. याचा अर्थ शिवकाळात हा किल्ला ओस असावा व तेथे केवळ पहारेकऱ्यांची चौकी असावी असा एक अनुमान बांधण्यात येतो. किल्ल्यावर अवशेष आहेत तर आपण या गडाची आता सफर करत आहोत. साधारण एक पाऊण तासात आपण विशालगडाच्या जो मुंडा दरवाजा आहे किंवा पायथ्यापासून पाऊण तासात या गडावर पोहोचून जातो आणि किल्ला पाहून पुन्हा आपण येऊ शकतो. असा हा अपरिचित आणि सुंदर गड असणारा प्रत्येकाने येऊन जरूर करावा हीच एक विनंती. धन्यवाद.
त्या टेकडीवर किल्ला आहे आपला. बघू काय अवशेष भेटत आहेत का पाहिला. माचाळगडावरून विशालगड पाहिला तर असं आपणाला पाहायला भेटत आहे. खूपच भयानक रूप आपणाला पाहायला भेटत आहे. अगदी त्या टोकापासून ते या टोकापर्यंत किल्ला आहे. दुपारचे आता 1:30 ते 2 वाजत आले आहेत आणि अशा मे महिन्यामध्ये आपण माचाळगडाची सफर करत आहोत. बघू आपण रुचकुंदी ऋषींची समाधी जी आहे तिथून 7 किलोमीटर आहे, परंतु किल्ला जो आहे ते ह्या इथपासून सुरू आहे. काही नाहीत किल्ल्याचे, तरी आपण जे काही पॉसिबल होईल ते दाखवण्याचा प्रयत्न करू. चालत आहे आपण फक्त. खाली कोकणचा भाग दिसत आहे. गडाच्या बाजूला आपल्याला असे फक्त बघा हे कोरीव दगड, चिऱ्याचे दगड असा एवढाच काही ते अवशेष आपल्याला पाहायला भेटत आहे अजूनपर्यंत. हे असे दगड, त्या व्यतिरिक्त काही नाही भेटलं आपल्याला अजूनपर्यंत. वर शेवटी आपणाला हे पहा असा एक बुरुज पाहायला भेटला व या ठिकाणी आपला गड खऱ्या अर्थाने पाहून झाला असं बोललं तरी काही हरकत नाही. हा बुरुज आपल्याला दिसत आहे. हे पहा, वाव, हा बुरुज आहे पूर्ण वरपासून असा.
काहीतरी अवशेष आपणाला गडावर भेटून गेले किल्ल्याचे. गडपण असणारा जाणीव तर झाली आपणाला. हे पहा, हा मोठा बुरुज असणार, पण आता हे व एवढी तटबंदी दिसत आहे. हे पहा, अशी हा असा मोठा बुरुज असणार. आत जाऊन पाहू आपण. शेवटी फायनली माचाळ गडावर आपणाला गडाचे काही का होईना अवशेष हे सापडले आहेत. हे पहा, हा बुरुज आहे माचाळ गडावरचा. एवढा हा बुरुज दिसतोय, अगदी तसा इथून आत गेला आहे. गड संवर्धन केलं तर आपणाला बरंच काही सापडून जाईल अजून असं आहे. पण अजून जरा पुढे जाऊन पाहू काही पाहायला भेटत आहे का आपणाला. हे पहा, चिऱ्याचे दगड आपणाला वर पाहायला भेटत आहे बऱ्याच प्रमाणात. हे पहा, दिसले का वरच्या बाजूस अवशेष आहेत गडाचे. इथे असणार बुरुज हा या ठिकाणी दिसत आहे एवढा. बघू आपण वर जाऊन पाहू, जर काही अवशेष भेटले तर आपणाला चांगलंच आहे आपल्यासाठी. खाली पाहिलं तर घनदाट अरण्य भेटत आहे पाहायला, खूप मोठं अरण्य आहे. जी रुचकुंदी ऋषींची समाधी आहे ती साधारण इथून 7 ते 8 किलोमीटर आहे. त्यामुळे ते आपण आत्ता करणार नाहीत, कारण दुपारचे आता 1 वाजले, 2 वाजत आले आहेत व अशा या तीव्र उन्हाळ्यामध्ये आपण ती आधी करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण ती निश्चितच करू. माचाळगडावर आपणाला माचाळगडावरून म्हणजे खाली पाहिलं तर आंबाघाट तो जो आहे तो आंबाघाट आहे. आंबाघाट आपणाला व्यवस्थित पाहायला भेटतो. आंबाघाटातून जर आपण पाहिलं तर विशालगड, माचाळगड व्यवस्थित पाहायला भेटत, ते दर्शन व्यवस्थित होते. अप्रतिम नजारा. फक्त आपणाला एक चौथरा भेटला, त्या ठिकाणी एक सुद्धा बुरुज असावा, परंतु जाण्यासाठी मार्ग काही नाही. वरच्या बाजूस पाहिलं तर दिसत आहे बुरुज. बघू त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू आपण.
नाही, मार्ग नाही. ही बुरुजाचीच तटबंदी आहे असं दिसत आहे बघा. ही बुरुजाची तटबंदी पाहायला भेटत आहे. पूर्ण तटबंदीतलाच भाग आहे हा. परंतु या ठिकाणचा जो बुरुज आहे तो आपणाला व्यवस्थित पाहायला भेटतो. हे पहा, पुन्हा एकदा दाखवतो. असा बुरुज आहे. आता आपण आत जाण्याचा प्रयत्न करू. जंगल खूपच आहे मोठ्या प्रमाणात. हे बघा, गडाची ही अवशेष. या ठिकाणी असं दिसत आहे आपल्याला बुरुज. बुरुज तटबंदी समोरच्या बाजूस आहे, त्या ठिकाणी जाऊ आपण. बुरुज असा खालपर्यंत गेला आहे. ही पहा, अशी तटबंदीची बाजू आहे, पूर्ण पॅक आहे. झाडे तर भरपूर आहे, तरी पण आपण जाऊ थोडं का होईना, आपण जे पॉसिबल होईल ते दाखवू. समोर एक बुरुज दिसत आहे मोठा आणि आत बघा झाडी. बाकी आपण काही दाखवणार नाही, फक्त एवढाच भाग मी दाखवतो. समोर ही तटबंदी. हे बघा, असा भाग दिसत आहे. एवढंच दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. माचाळगडाची जर पाहिली तर ते पहा, अशी तटबंदी आली आहे बरेच लांब व याही बाजूला गेली आहे.
या ठिकाणी गव्यांची खूप मोठ्या प्रमाणात भीती असते, त्यामुळे जरा सावध करत आहे. व मी आणि मी आहे, त्यामुळे आम्ही सावधगिरीने करत आहोत. याचा बुरुज, हा वाडा असावा. हे बघा माकडं, हा वाडा आहे. बुरुज, बुरुजात वाडा आहे या माचाळगडाचा. हा एक गड म्हणून अवशेष आहेत शिल्लक. हा बुरुज आहे पूर्ण मोठा. हे बघा तिथून दिसतोय, झाडीत अवशेष हरवलेले आहेत परंतु आहे. हे पहा ही तटबंदी आणि असा हा बुरुज. दोन बुरुज आहेत, परंतु आतल्या बाजूस जे बुरुज असतील त्या ठिकाणी आपण काही जाणार नाही. तटबंदी ही बुरुजाच्या आत असणारी ही अशी तटबंदी आहे. हा गोलाकार बुरुज आहे. खालून सुद्धा वाट आहे, खालून सुद्धा एक वाट येत आहे. हे बघा ही अशी बुरुज तटबंदी. क्षणोक्षणी फक्त भीतीचे वातावरण आहे. हे बघा हा असा बुरुज. आपण जेवढं शक्य होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. माचाळगड पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. चला, हे असं एक इथं पाहायला भेटत आहे किर झाडी. चला आपण बाहेर निघू पटकन. हे पहा याचा बुरुज वगैरे आहे आणि हा बुरुजाचा खालचा भाग, ह्या पायरी असा या ठिकाणी हा बुरुज आहे. हा जो माळ दिसत आहे विशालगडाच्या कोकण दरवाजातून थोडं पुढं आल्यानंतर आपण हा माळ आहे व त्याच्या अगोदर आपणाला ही अशी माचाळगडाची तटबंदी पाहायला भेटत आहे. व या तटबंदीच्या आतमध्ये गेला तर आतमध्ये आपणाला वाड्याचे अवशेष किंवा तटबंदीचे बुरुजांचे अवशेष आहेत आणि आहेत अवशेष, भरपूर प्रमाणात अवशेष आहेत. परंतु या ठिकाणी कोणी नाही. जास्त रिस्क न घेता जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे व आपली या ठिकाणी गडफेरी पूर्ण होऊन, गडफेरी पूर्ण नाही म्हणता येणार. जी ऋषींची समाधी आहे ती साधारण या ठिकाणापासून जवळपास नाही म्हटलं तरी 6 किलोमीटर लांब आहे. त्यामुळे आम्ही जाण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु पुढच्या वेळेस आम्ही नक्की मध्येपर्यंत जाऊ. हा किल्ला आहे, किल्ल्याचे अवशेष वरच्या बाजूला मागाशी दाखवल्याप्रमाणे आहेत. गडावर येत असताना कोकण दरवाजातून थोडं खाली उतरलं की माचाळगड चालू होतो व त्या ठिकाणापासून 10 मिनटं आपण सरळ चालत जायचं व आता जो माळ दाखवला त्या ठिकाणी पोचून आपण आपली गडफेरी चालू करावी. एकट्याने येण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. पावसाच्या दिवसात तर बिलकुल येऊ नका. आज तारीख आहे 9 मे 2024 व आज शिवजयंती आहे व शिवजयंतीचे औचित्य साधून आज आम्ही या गडावर आलो आहे, माचाळदुर्ग अपरिचित दुर्गावर. मे महिना आहे तरीसुद्धा आत एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडी आहे की आपण विचारच करू शकत नाही. तर पावसाच्या दिवसामध्ये या ठिकाणी काय अवस्था असेल याचा विचार न केलेला बरा. अगदी एप्रिल आणि मे महिन्यात येत असाल तर आणि तरच या, अन्यथा येऊ नका. खूप मोठ्या प्रमाणात झाडी आहे आणि 8 ते 10 जणांचा ग्रुप असेल तर आणि तरच या. हा बघा, हा किल्ला आहे. चला, विशालगड आणि माचाळगड यांना जोडणारे आपण ह्या खिंडीमध्ये पोचलो. महाराजांच्या आज्ञेनुसार दोन डोंगर जर एकमेकाला लागून असतील तर एक डोंगर फोडून तो वेगळा करावा यात किंवा त्या ठिकाणी नवीन किल्ला बांधावा. यानुसार हा माचाळदुर्ग आहे. अवशेष आपण पाहिले आता. सुंदर माचाळदुर्ग करा, पण नक्कीच करा, चांगला आहे किल्ला, बेस्ट, आवडला.
आपण विशालगडातून खाली आल्यानंतर ह्या अशा पायऱ्या आहेत व इथून पुढं आपला माचाळ. हे पहा.